दुकानात म्हणजे इथे कळव्यात घ्यायला गेलं.
लसूण आहे तो सध्या लसूणचा किंमतच सातारा म्हणजे आपलीच गावची रताळी आहे. ही UP वाल्यांची स्पेशल भाजी आहे. हे बघा, हे केळफूल ते मिळतात म्हटल्यावरती आपण पण घेतोय कांदे. भाई 2.5 किलो बोलतात त्याला मराठीमध्ये. ही बारकीवाली कारली.
हा, ही भरीतसाठी.
त्या लोकल एरियामध्ये तर भाज्यांच्या भाव एवढे वाढलेत ना. हाय, नमस्कार, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
हाय,
तर आता मी आणि अक्षता आम्ही दोघं आलो आहोत ते वाशीला APMC मार्केटला आणि थोड्या भाज्या घ्यायच्या आहेत. आणि सध्या आपल्या लोकल एरियामध्ये तर भाज्यांच्या भाव एवढे वाढलेत ना, म्हणजे लास्ट 2 दिवसापूर्वी गेलो तर 100-100 रुपये किलो होतं, काही कुठलीही भाजी घ्या. तर काय एवढे भाव वाढलेत आणि खरंच मेन मार्केटमध्ये पण एवढे भाव वाढलेत का ते बघायला आम्ही आलो आहे आणि काही गरजेच्या भाज्या पण घ्यायला आलो आहे. आणि आपण आलो ते APMC market वाशीला, जे मुंबईतलं काय नवी मुंबई ठाण्यातलं सगळ्यात मोठं भाजी मार्केट आहे आणि इथूनच सगळीकडे भाज्या सप्लाय होतात. तर हे बघा, हे समोर आहे ते रिटेलवाला भाजी मार्केट आहे आणि तो जो समोर गाला दिसतोय ना तिकडे होलसेलवाला आहे, म्हणजे तिकडे गोण्याच्या गोण्या घ्यायला लागतात.
मी जाते पुढे. मी पुढे आहे.
हा ठीक आहे, बघा अक्षता गेली पुढे आणि इकडे तुम्हाला किलोवरती पण मिळतात. तर चला बघूया कुठल्या भाज्या काय रेटने मिळतात त्या. तशा भाज्या सगळ्याच असतात पण काय रेटने मिळतात ते बघूया आणि खरोखरच भाज्यांचे भाव एवढे आहेत का ते पण चेक करूया. बघा सुरुवातीला मटर आहे. मटर कसं किलो आहे रे? हा
2.5 किलो 100 रुपया.
बघा 100 रुपयाला 2.5 किलो, 40 रुपये किलो मटर. आणि पालेभाज्या पण आहेत बघा, पुदिना, कांदा, कोथिंबीर. इकडे पण मटरच आहे.
100चे 2.5 किलो.
इकडे पण 100 रुपये 2.5 किलो, म्हणजे मार्केटमध्ये 100 रुपये 2.5 किलोच आहे मटर. काय ग?
100चे 2.5 किलो घेऊ का?
हे बघा गाजर 100 रुपये 2.5 किलो. बीट कसं आहे?
बेटा 80 रुपये ढाई.
80 रुपये 2.5 किलो. आणि काकडी,
काकड़ी 70 रुपये ढाई.
काकडी आहे 70 रुपये 2.5 किलो. हे बघा. आणि शिमला मिरची कशी आहे दादा?
शिमला मिर्ची 100 रुपये ढाई.
हे बघा शिमला मिरची 100 रुपये 2.5 किलो. हे सर्व 2.5 किलोचे रेट आहेत. किलो पण मिळेल ना? हा किलो पण मिळेल तुम्हाला हा घेतली तर. बघा हे रेट आहेत. आणि भेंडी दादा
120 ढाई.
हे बघा 120 रुपये 2.5 किलो आहे, म्हणजे 50 रुपये किलो आहे भेंडी. आणि बघा हे आपले दुसऱ्या प्रकारचे गाजर कसे आहे ते?
वो भैया तुम वही भी का चाहे हो भैया, का टाइम लागे होलसेल।
कसे गाजर?
100 रुपया 2.5 किलो।
हे बघा हे 100 रुपये, हे पण 2.5 किलो सेम आहेत. दोन वेगवेगळ्या क्वालिटीचे गाजर, रेट सेम, 100 रुपये 2.5 किलो. इकडे वांगी आहेत. कसे आहे वांगे?
कितना चाहिए सेट आपको? 60 रुपये किलो।
60 रुपये किलो वांगी आहे. ये
ये वाला 50 रुपये किलो है।
बघा ही 50 रुपये किलो वांगी आणि एकदम वांगी कलरवाली वांगी 60 रुपये किलो.
आणि इकडे भेंडी आहे. भेंडी कसं किलो?
भिंडी 50 रुपये किलो,
हे बघा भेंडी 50 रुपये किलो. आणि दोडका बघा 30 रुपये किलो दोडका.
30 रुपये किलो,
हा किलोवर आहे सगळं. आणि 2.5 किलो लेगा तो सस्ता आहे का?
सस्ता आएगा.
कितना आहे का?
80 100 बिका 80 रुपये 2.5 किलो आएगा किलो.
हे बघा 80 रुपये 2.5 किलो, म्हणजे थोडं 10-20 रुपयाचा फरक पडतो 2.5 किलो घेतल्यावरती. आणि शेवग्याची शेंग कशी आहे?
शेंगा 60 रुपये किलो, 200 रुपये 2.5 किलो, 150 रुपये, 150 रुपये 2.5 किलो है.
ती बघा 60 रुपये किलो आणि 150 रुपये 2.5 किलो. अरे कच्चा फणस कसा आहे रे?
फणस 60 रुपये किलो है,
हा बघा 60 रुपये किलो कच्चा फणस.
150 रुपये 2.5 किलो है.
हा आणि ह्या दुधी
दूधी है 40 रुपये किलो,
1 किलो 40 रुपये, 100 रुपये 2.5 किलो.
100 रुपये 2.5 किलो आएगा. ए भाई ए
हे अक्षताची शॉपिंग चालू आहे इकडे. आणि काय घेतली? कारली. कसे कारले? 50 रुपये. हे बघा 50 रुपये किलो. ही बारकीवाली कारली.
हा, ही भरीतसाठी.
हे बघा कारल्याचं भरीत करायला अक्षतांनी कारली घेतली आहेत बारकीवाली, 50 रुपये किलो. आणि दोडका कसा आहे? हा बघा दोडका 100 रुपये 2.5 किलो. मिरचीचा ठसका खूपच आहे. आणि बघा यांच्याकडे कांदे पण आहेत. हे किती किलो आहे? 5-5 किलो आहे ना? कसे किलो?
150 का 5 किलो,
हे बघा 150 रुपयाचे 5 किलो म्हणजे 30 रुपये किलो कांदे आहेत. आणि बटाटे पण आहेत. बटाटा हे बघा 130 रुपयाला 5 किलो, 5-5 किलो बांधून ठेवलेलं आहे.
130 का 5,
हे याच्याकडे आहे काय कांद्याची पात. कसं आहे? 10 रुपये. बघा 10-10 रुपयाची कांद्याची पात आहे. आणि कोथिंबीर जुडी हे बघा ही जुडी आहे कोथिंबीरीची, 30-30 रुपये जुडी आहे ही बघा मार्केटमध्ये वाशीच्या. हे आलं आहे. हे आलं कसं आहे रे? 120 रुपये किलो. हे बघा 120 रुपये किलो. आणि हे 100 रुपये किलो आलं. आणि हे सुकवालं आलं आता, हे 100 रुपये किलो, 120 रुपये किलो. आणि ते लसूण पण आहे. हे लसूण कसं आहे मित्रा? लसूण कसं आहे रे?
240 रुपये किलो, 240 रुपये किलो है.
हा हा बघा 240 रुपये किलो लसूण. आणि हा बघा हा क्वालिटीचा 280 रुपये किलो. हा बघा लसूण म्हणजे असं 240, 260 आणि तिकडे 280 रुपये किलो. आणि पाकळी कशी आहे? कशी बोलला तो? बघा पाकळी पण 220 रुपये किलो आहे.
2.5 किलो
हे बघा तोंडली, तोंडली कशी आहे?
हो ना, 80 2.5 किलो,
हे बघा 80चे 2.5 किलो. आणि इथे कोवळी कोवळी भेंडी दिसते. हे बघा ही कशी?
120.
120 रुपये 2.5 किलो भेंडी.
90 रुपये.
हे बघा मटार 90 रुपये 2.5 किलो, 90 रुपये 2.5 किलो मटार. आणि ती पापडी बघा, ती पापडी आहे 40 रुपये किलो. हे बघा, हे 2.5 किलो मटार घेतलेत 90 रुपयाचे. वही 2.5 किलो बोलतात त्याला मराठीमध्ये,
जीपे है क्या?
असणार ना त्याच्याकडे. आणि ही पापडी आहे ना रे, हे बघा, हे कशी आहे?
पापड़ी ये भी पापड़ी है,
ही कशी आहे पापडी?
40 रुपये किलो।
हे बघा, हे 40 रुपये किलो पापडी. आणि गवार आहे, गवार कशी आहे रे?
50 रुपये किलो है।
हे बघा 50 रुपये किलो गवार. APMC मार्केटमध्ये 50 रुपये किलोचा रेट चालू आहे गवारचा. आणि तिकडे बघा तो वालगेवडा कसा आहे मित्रा?
40 रुपये किलो।
आणि हे बघा वालगेवडा 40 रुपये किलो.
बेटा क्या इसे मीडियम उठा कर
आणि इकडे बघा तिखटवाली, नाही हे बिन तिखटवाली, आणि तिकडे तिखटवाली मिरची आहे. कशी आहे मिरची?
अरे इतना बड़ा उठा के फेंक दे।
मिरची कशी आहे?
ये 30 रुपये किलो आ जाएगा।
ती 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 पण 30 रुपये, वो भी 30 रुपये.
छोड़ के बस नहीं, वो 50 रुपये किलो
ही बघा, ही कमी तिखटवाली मिरची आहे 30 रुपये किलो.
और बड़ा
आणि ही तिखटवाली मिरची आहे 50 रुपये किलो. हे बघा, आणि इकडे लाल मिरची पण आहे, ही कशी आहे?
ये पण 30 रुपये।
हे बघा, ही लाल मिरची पण 30 रुपये किलो.
आणि अद्रक पलटी कर।
तिन्ही प्रकारच्या मिरच्या आहेत आणि मिरच्यांचा ठसका लागतो आपल्याला.
असं जाऊया असं.
आणि गाजर कसे आहे दादा? हा बघा 100 रुपये 2.5 किलो गाजर आहे. आणि बघा इथे APMC भाजी मार्केटमध्ये कांदे आहेत 160 रुपयाला 5 किलो. आणि चांगले आहेत ना? हे बघा थोडेसे ओलेच असणार आहेत आता, कारण सध्या ओलेच कांदे येत आहेत. पण 32 रुपये किलोने आपल्याला कांदे मिळत आहेत. आणि आता 32 रुपये मिळतात म्हटल्यावरती आपण पण घेतोय कांदे 5 किलो हे घेऊन ठेवूया, म्हणजे आपल्याला कांदे पण बरेच लागत असतात सारखे, त्यामुळे आपण पण कांदे घेऊन ठेवूया. 5 किलो कांदे आता अक्षता घेते 160 रुपयाचे 5 किलो. आणि इकडे बघा सुरण आहे, कोवळा आहे, भोपळा आहे. ए भोपळा कसा आहे दादा?
भोपला 60 का 2.5
हा बघा 60 रुपयाचा 2.5 किलो.
5 कलम हो गया।
तर बघा हा भोपळा पण 60चा 2.5 किलो आहे. हा 50 रुपयाचा 2.5 किलो म्हणजे 20 रुपये किलो. पण आपला सुरण आहे ना तो 60 रुपये किलो आहे. मद्रास काकडी आहे, हे बघा ही मद्रास काकडी आहे. कशी आहे ती? हे बघा 80 रुपये 2.5 किलो ही मद्रास काकडी आहे, ही मद्रासची. अरे लिंबू कसे?
20 रुपये।
हा हे 20 रुपये डझन, 20 रुपये डझन लिंबू.
20 रुपये दर्जन।
आणि ये
ये 20 रुपये का 15, 20 का 20।
हे बघा हे 20 रुपयाला 15, 20 रुपयाला 20 आणि 20 रुपये डझन लिंबू झाले स्वस्त थंडीमध्ये, एकदम स्वस्त. आणि ही पापडी कशी आहे?
80 रुपये किलो पापडी, 80 रुपये किलो. आणि गवार? हा, गवार पण 60 रुपये किलो. आणि ही बघा चवळी, चवळी कशी आहे? ही बघा किलोवर आहे, किलोवर आहे की जुडीवर आहे? किलोवर ही 50 रुपये किलो चवळी आहे. हे बघा टोमॅटो, हे कसे 70 रुपये 2.5 किलो ना? टोमॅटो 70 रुपये 2.5 किलो. आणि हे बघा हे 80 रुपये 2.5 किलो. आणि हा टोमॅटो 70 रुपये 2.5 किलो, म्हणजे ऑलमोस्ट 30 रुपये किलो चालला आहे. हा पण 30 रुपये किलोच आहे. हे बघा हे केळफूल,
50 रुपये किलो.
केळफूल 50 रुपये किलोने आहे. आणि इथे कच्ची केळी पण आहेत विकायला. आणि हा बघा शिंगाडा 60 रुपये किलो आणि अरबी 80 रुपये किलो. हा असं मस्त काळा काळा शिंगाडा आणि अरबीची भाजी. आणि इकडे काकडी बघा, आपली गावठ्या काकडीसारखी. कशी आहे काकडी दादा?
80 रुपये 2.5 किलो से.
ही बघा ही 80 रुपये 2.5 किलो काकडी. आणि गलका कसा आहे दादा?
वो 50 का किलो, 120 का 2.5 किलो.
हे बघा 120 रुपये 2.5 किलो गलका, 50 रुपये किलो. आणि बघा मार्केटमध्ये ब्रोकली पण आहे. ब्रोकली कसं आहे?
हाँ लीजिए ना, 60 रुपये किलो से.
हे बघा 60 रुपये किलो. किलोवर आहे का? ओके, ब्रोकली 60 रुपये किलो. आणि बघा ही टिंड्याची भाजी कशी आहे ती?
80 रुपये किलो है.
हे बघा 80 रुपये किलो टिंडा. ही युपीवाल्यांची स्पेशल भाजी आहे ही.
स्पेशल भाजी.
हा युपीवाल्यांची ना टिंडा. इकडे बघा वेगवेगळ्या मिरच्या आहेत, मोठी पण मिरची आहे तळायची. कशी मिरची?
60 रुपये किलो आहे, ती 80 रुपये किलो आहे, 100.
ओके, ही बघा ही 60 रुपये किलो आहे, 150 रुपये 2.5 किलो. आणि ती 50 रुपये किलो, 120 रुपये 2.5 किलो. बघा मिरची.
50 रुपये ना?
आणि ही लाल मिरची कशी आहे दादा?
40 रुपये अर्धा किलो.
हे बघा ही लालवाली मिरची मोठी 100 रुपये किलो. यांच्याकडे बऱ्याच प्रकारच्या मिरच्या आहेत. हे बघा ही आता आपण विचारली ती 60 रुपये किलो, ही 50 रुपये किलो आणि ही पण 50 रुपये किलो. बघा इथे काकडी 20 रुपये किलो. आणि कोवळा, कोवळा कसा आहे?
50 रुपये.
हे बघा 50 रुपये 2.5 किलो, 50 रुपये किलो हा छोटावाला.
किलो, एक किलो.
आणि मोठावाला
मोठावाला 24.
24 रुपये किलो. म्हणजे हा मोठावाला 50 रुपये 2.5 किलो आहे, पण हा छोटावाला 50 रुपये किलो आहे. आणि भोपळा,
भोपळा 24.
हे बघा भोपळा पण 60 रुपये 2.5 किलो. म्हणजे हे पण 60 रुपये 2.5 किलो. मी चुकून 50 बोललो, हे 60 रुपये 2.5 किलो आहे. तो पण भोपळा आहे, तो पण 60 रुपये 2.5 किलो आहे. आणि मद्रासी काकडी हे बघा हे 140 रुपये 2.5 किलो, 56 रुपये किलो.
140 का
आणि सुरण दादा
सुरण 130.
130 रुपये 2.5 किलो, 52 रुपये किलो. बघा रेट. बाकी कच्चे फणस पण तुम्हाला मिळतील इथे यांच्याकडे. कसा आहे कच्चा फणस?
50 रुपये.
हा बघा 50 रुपये किलो कच्चा फणस.
आणि इकडे मेथीची भाजी आहे, पालेभाजी. कशी आहे मेथीची भाजी?
मेथी कितने का चाचा?
ही बघा 20 रुपयाची जुडी आहे ही, एवढी जुडी. दाखव जुडी का अक्षता. ही बघा ही 20 रुपयाला जुडी आहे. तसेच पालकची जुडी कशी आहे?
पालक कितने?
हा 10 रुपये. पालकची जुडी 10 रुपये. ही बघा एवढी छोटी.
20 रुपयाला आहे.
बाकी इथे पुदिनाची जुडी पण आहे, ही पण 10 रुपये ना पुदिना. पुदिनाची जुडी पण 10-10 रुपये. हे बघा इकडे कच्ची पपई. कशी आहे पपई? कसं आहे हो? हे बघा 20 रुपये किलो कच्ची पपई. आणि कच्ची केळी? हे बघा हे कच्ची केळी 60 रुपये किलो. हे पकता नाही आहे ना? हा बघा ही पिकत नाही, ती कच्चीच राहणार. कच्ची केळी 60 रुपये किलो. आणि इकडे अक्षता नेहमीप्रमाणे मका. हे कसं आहे मक्याचे कणसं?
50ला 6.
हे बघा 50 रुपयाला 6. आणि हे सोललेला मका कसा आहे?
80 रुपये किलो.
हे बघा 80 रुपये किलो हा सोललेली मका. आणि कणसं घेतली तर 50 रुपयाला 6 देत आहेत. तर बघा इकडे कोबी आहे. अरे कोबी कशी आहे दादा? बघा ही कोबी 30 रुपये किलो. दोनों सेम ही आहे ना? हा बघा 30-30 रुपये किलो कोबी. और फ्लॉवर कैसा है दादा? हा बघा हा फ्लॉवर 60 रुपये किलो. आणि शिमला मिरची कसं आहे? हे बघा हे 50 रुपये किलो शिमला मिरची. हे बघा हे रताळी 40 रुपये किलो, 100 रुपये 2.5 किलो. हे बघा रताळी केवढी मोठी मोठी आहेत. ही आपली गावठी रताळी आहेत का? हे का काय आहे? हे बघा सातारा म्हणजे आपलीच गावची रताळी आहेत. आणि हे बघा इकडे हे बघा आवळा. आवळा कसा किलो आहे? हे बघा आवळा 50 रुपये किलो आहे. आवळा 50 रुपये किलो. आणि इकडे चवळीची भाजी. चवळी कशी आहे दादा? ही बघा चवळी 60 रुपये किलो. बघा ही जुगनी. हे जुगनी कशी किलो आहे जुगनी? हे बघा जुगनी 50 रुपये किलो. आणि मार्केटमध्ये काकडी आणि जुगनीमध्ये थोडं फसायला होतं, दोन्ही सेम दिसतात, कारण अशा प्रकारची काकडी पण बघितली मी आता मार्केटमध्ये. आणि ही बघा 50 रुपये किलो जुगनी. ही राई, ही राईची भाजी आहे. ही बघा ही राई कसे जुडे? हे बघा 10-10 रुपये राई. आणि हे काय आहे? काय आहे ते?
लसूण 130.
लसूण. हा बघा लसूण, लसूणची जुडी.
पाल्याची आहे.
हा कसे आहे ते?
ना काय 130 बोलतोय.
कसे? 130 रुपये. ओके, हे बघा 150 रुपयाची एक छोटी जुडी आहे ती, छोटी नाही, लसूण आहे तो.
एक जुडी
सध्या लसूणचा किंमतच 80-80 रुपये चालू आहे, म्हणून याची किंमत बघा 130 रुपये एक जुडी.
ग्रीन लसूण आहे हा.
आणि तो लाल माठ कसा आहे रे?
हे कसं आहे?
हा बघा, लाल माठची जुडी 10-10 रुपये. हे बघा, एक कांद्याची पात, एकदम कोवळे कोवळे कांदे, जे कांदा नाहीच आहे. 25 रुपये जुडी आहे ना, 25 रुपये ना. हे बघा 25 रुपये. आणि लांब बघा किती आहे पाती कांद्याची, एकदम लांबडी, 25 रुपयाला जुडी. आणि बघा मुळ्याची जुडी आहे, कशी आहे मुळा?
40 रुपये 30 वाला 40 हाँ पूरा का सुबह 50 का भी 40।
हा बघा, ही पूर्ण का पुरा? हो देखा. आणि कांद्याची जुडी कशी?
5 गड्डी है, 50 हो रहा है, 40 दे दो। हमको जाने का
हे बघा, म्हणजे 10 रुपये कांद्याची गुड्डी देतो हे बघा. आणि याच्यात कांदे मोठे आहेत, पात छोटी आहे पण कांदा मोठा आहे.
हमको जाने का मोटा गड्डी सुबह 12 रुपया बिका अभी।
आणि आता अक्षताने घेतलेत गाजर, म्हणजे आता आमच्याकडे गाजर हलवा बनवायचे चान्सेस वाढलेले आहेत, बरोबर ना? आता गाजर हलवा बनणार आहे. आणि कसे घेतले गाजर? बघा 90 रुपये 2.5 किलो, तर 100 रुपये 2.5 किलोचा रेट आहे, पण 90 रुपयाने दिलेत आपल्याला 2.5 किलो गाजर. हे बघा हे वाले. अशा प्रकारे आमचं Vashi APMCचं मार्केट, भाजी मार्केट एक्सप्लोर करून झालं आहे. एक्सप्लोर काय, जे आपल्याला रेग्युलर भाज्या लागतात ना सगळ्यांचे रेट मी तुम्हाला सांगितले, म्हणजे दाखवायचा प्रयत्न केला आहे व्हिडिओमध्ये. आणि बऱ्याच भाज्या घेतल्या ते बघा तिकडे बघा, उचलत नाही एवढ्या भाज्या आहेत. पिशवी ही भरली आहे, ती भरली आहे. आणि बऱ्याच भाज्या घेतल्या, म्हणजे आपल्या कामाच्याच. तुम्ही बघितलं त्या व्हिडिओमध्ये काय काय मी घेत होतो ते. आणि रेट ठीकठाक आहे, म्हणजे चांगलाच रेट आहे ना इकडे. म्हणजे आपल्या लोकलमध्ये जो रेट आहे त्याच्यापेक्षा मला वाटतं ना 30-40% कमीच असतो इकडे. त्यामुळे जर एकदम लॉटमध्ये तुम्हाला भाज्या घ्यायच्या आहेत तर नक्की इथे येऊन भाज्या घेऊ शकता. सगळ्या 2.5-2.5 किलोमध्ये घेतलं तर अजून स्वस्त मिळतात. आम्ही काही 1 किलो घेतल्या, काही 2.5 किलो पण घेतले. कांदे बघा आम्ही 5 किलो घेतले, 32 रुपये किलोने पडले आम्हाला. म्हणजे आम्ही कामाच्या वस्तू सगळ्या घेतलेल्या आहेत आणि सॅटिस्फाय होतो आम्ही.
आणि तेच दुकानात म्हणजे इथे कळव्यात घ्यायला गेलं तर 60 रुपये किलो आहे.
कांदे 60 रुपये किलो आहेत, हेच कांदे येतात तिकडे 60 रुपये किलोने. तर ठीक आहे. आणि आपल्याला कमी घ्यायचे होते म्हणून आपण या मार्केटमधनं कांदे बटाटे घेतले. बाकी तुम्हाला लॉटमध्ये घ्यायचे असेल तर पुढे कांदा मार्केट आहे, तुम्हाला माहिती आहे, आपल्या चॅनल त्याचे व्हिडिओज पण आहेत.
पण लॉटमध्ये आत्ताचे हे ना ओले कांदे आहेत, त्याच्यामुळे स्टोअर करण्याचे हे कांदेच नाहीत. थोडे घ्या आणि खा आणि संपवा.
हे हां, साठवणीचे कांदे हे नाही आहेत.
हा,
साठवणीचे कांदे तुम्हाला घ्यायचे तर तुम्हाला मार्चमध्ये घ्यायला लागतील, फेब्रुवारी मार्चमध्ये येतील ते.
हे आता फक्त खायलाच रेग्युलरसाठी.
हे आपले रेग्युलर खाण्यासाठी. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.
Bye bye.